नमस्कार, मी अंजना, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डाळिंबाचा ज्यूस कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: तीन डाळिंब घेतली आहेत, एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी दूध घेतलं आहे, एक काचेचा ग्लास घेतला आहे, लिंबू घेतला आहे अर्ध, दोन वेलच्या घेतल्या आहेत. त्यामध्ये मी डाळिंबाचे दाणे आणि केळी ॲड करत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळिंबाचे एक वाटी दाणे घेतले आहेत, त्याचबरोबर केळ घेतलं आहे, वेलचीचे दाणे घेतले आहेत, एक वाटी साखर टाकली आहे, दूध घेतलं आहे, त्याचबरोबर लिंबू पिळून घेतले आहे. अशा प्रकारे ते मिक्सरला लावून त्याचा ज्यूस तयार केला आहे. त्याच्यात थोडंसं आपण पेलावर पाणी पण घ्यायचं आहे. ते एक जीव मिक्स करून झाल्यानंतर आपण आता गाळणीमध्ये गाळून घेऊया. असा आपला वेगळाच जांभळ्या कलरचा ज्यूस तयार झाला आहे. तरी तुम्ही पण करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.